हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोडताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर बरेच दिवस झाले माझा व्हिडिओ आला नाही. दिवाळी संपली तर दिवाळीच्या सुट्ट्यामध्येच व्हिडिओ काही शूट करणं झाले नाही. दिवाळीची म्हणजे थोडेफारच केले होते. तर आता दिवाळी झाल्यानंतर मग सुट्ट्या होत्या श्रेयाला, म्हणजे 1-2-3 तारखेपर्यंत शाळा नव्हत्या. तर म्हटलं चला आता ताईच्या इथं आलो होतो, माझ्या बहिणीच्या घरी आलो होतो रिसोडला. तर मग इथे छान अमरदास बाबाचं मंदिर आहे, तर तिथं गेलो होतो आम्ही फिरायला. तर मग तिथला व्हिडिओ काढला होता. तर खूप छान मंदिर आहे रिसोडमधील, वाशिम जिल्ह्यातील रिसोड. तर तिथे गेलो होतो आम्ही छान म्हणजे मंदिर पाहण्यासाठी. तर खूप छान मंदिर आहे आणि पूर्ण देव आहे यामध्ये. दत्तात्रेयचा आहे, सीता राम सीताची मूर्ती आहे आणि दत्तात्रेयची मूर्ती आहे. अशा खूप साऱ्या छोट्या छोट्या मूर्ती आहे इथे. तर खूप सुंदर आहे ते मंदिर. तर खूप साऱ्या मूर्त्या आहेत तिथे. कृष्ण मूर्ती बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. तर अशाच प्रकारच्या खूप साऱ्या मूर्त्या आहेत आणि खूप मोठा परिसर आहे इथे. आणि गोशाळा पण आहे, म्हणजे गाई दान दिलेल्या आहेत तिथे मंदिराला. तर खूप छान आहे तिथे. तर रिसोडला आले तुम्ही कधी तर मग बघू शकता, खूप सुंदर आहे मंदिर. अमरदास बाबा म्हणजे जुनं मंदिर आहे, खूप मोठं आहे. त्यानंतर मग आम्ही फोटो काढले इथे. तर इथे माझी बहीण, माझ्या बहिणीची मुलगी आणि मी आणि श्रेया. आणि त्यानंतर मग म्हणजे मंदिरातच जवळ महादेवाचं मंदिर आहे. तर खूप छान पिंड आहे. तर त्याला अभिषेक घातला आम्ही, म्हणजे पिंडीला अभिषेक घातला, पूजा केली. आणि रुद्राक्ष होते, म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलीला गळ्यात घालायचं होतं रुद्राक्ष आणि श्रेयाला पण. तर ते रुद्राक्ष आम्ही म्हणजे उज्जैनहून आणलेले होते. तर त्याला अभिषेक म्हणजे म्हणतात पिंडीवर ठेवायचा आणि अभिषेक करायचा. तर मग इथे आम्ही अभिषेक करून घेतले होते रुद्राक्षाचे. तर अशा पद्धतीचं मंदिर आहे, खूप जुनं आहे, जुन्या काळातील दगडाचं बनवलेलं आहे. खूप सुंदर मंदिर आहे.
त्यानंतर इथे बाहेर जाण्याचा रस्ता आहे, तर तो म्हणजे लावलेला होता. शिवरात्रीच्या वेळेस खूप मोठी यात्रा भरत असते इथे. तर इकडे आहे नंदी आहे समोर, म्हणजे इथूनच एंट्री करावी लागते आत मंदिरात. तर तुम्ही बघू शकता खूप छान आहे. सिद्धेश्वर मंदिर म्हणून आहे ते, सिद्धेश्वर बाबा. तर इथे नंदी आहे, नंदी. त्यानंतर मग इकडे अशा पिंडी बनवलेल्या आहेत. मल्लिकार्जुन अशा म्हणजे नाव दिलेले आहेत त्या पिंडी याला. <clears throat> खूप छान आहेत. त्यानंतर मग इथे गार्डन आहे. गार्डन पण खूप दिवसाचं आहे. थोडं लॉन म्हणजे हे झालं होतं खराब, तर तिथे चाललं होतं त्याची साफसफाई करणं. त्यानंतर मग इथे फोटो काढले आम्ही मुलींचे आणि झोका खेळताना पण व्हिडिओ घेतला श्रेयाचा. आता नवीन म्हणजे करणं सुरू आहे तिथे व्यवस्था. थोडे झोके पण आता भरपूर दिवसाचे ते खराब झाले होते, साकड दोन ते तुटलेले होते त्याचे. त्यानंतर मग मी सुद्धा झोका खेळला आणि माझी बहीण आणि मी फोटो काढले ते. तर असा होता आमचा कालचा व्हिडिओ. कसा.